नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती लातूर, 7702 क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर 5600, सर्वसाधारण 5900 तर कमाल दर 6200 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर कारंजा बाजार समिती 2100 क्विंटलची आवक, किमान दर 5450, सर्वसाधारण 5655 तर कमाल दर 5750 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती हिंगोली 800 क्विंटलची आवक, किमान दर 5475, सर्वसाधारण 5600 तर कमाल दर 5725 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर माजलगाव बाजार समिती 360 क्विंटलची आवक, किमान दर 5100, सर्वसाधारण 5400 तर कमाल 5420 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती धुळे प्रत लाल 262 क्विंटलची आवक, किमान दर 4505, सर्वसाधारण 5700 तर कमाल दर 5800 रुपये प्रति क्विंटल आहेत. शेवटची बाजार समिती जालना प्रत काबुली 330 क्विंटलची आवक, किमान दर 6200, सर्वसाधारण 7000 तर कमाल दर 8700 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा आहे आजचे हरभरा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.